ना निशांतचं खूप कौतुक करायला पाहिजे. प्लीज जोरदार टाळ्या निशांतसाठी, जोरदार टाळ्या. म्हणजे इतका स्थितप्रज्ञ माणूस, इतका ग्राउंड टू अर्थ माणूस आणि इतका अभ्यासू, खरोखर तत्वज्ञानाचा इतका अभ्यासू तरुण आजकालच्या काळात सापडणं शक्य नाही. या माणसाच्या लेखणीतून जे सिनेमे आलेत ना त्यांना सुद्धा राष्ट्रीय पुरस्कार मिळाले, बरोबर ना रोहित दादा? त्यामुळे हा मी ज्याला कधी चिडलेलंच बघितलेलं नाहीये, ऑक्टोबरच्या उन्हाळ्यामध्ये सगळी धावपळ एकटा करत एक तंबूसारखा उभा होता आणि आम्ही कितीही शंका विचारो, कुठल्या डिपार्टमेंटमध्ये काहीही काहीही गोंधळ हो, हा तितकाच अविचलपणे, इतकाच शांत हसऱ्या चेहऱ्याने सगळ्या गोष्टींवरती सोल्युशन घेऊन ते काम जोरदार वाजवत होता. असा दिग्दर्शक पुढच्या दहा वर्षामध्ये होणे नाही. त्यामुळे त्याने जे सहन केलेलं आहे.